व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आधीचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, जसं की ग्रुपचा आमच्या मीटिंगचा गेमचा होता टाकला होता. त्यानंतर हा सेकंड पार्ट आहे. आज आहे सेलिब्रेशन शीतलच्या वाढदिवसाचा. तिचा आहे वाढदिवस 26 तारखेला, पण आम्ही सेलिब्रेशन करतो ते 20 तारखेला. तर आम्ही कसं सेलिब्रेशन करतो, काय काय केलं ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर सगळ्या मैत्रिणींचा आम्ही 50वा वाढदिवस साजरा करतो. तारीख अगर जमली त्याच दिवशी, नाही तर त्याच्या आधी नंतर असं, पण मीटिंग जेव्हा घेतो ग्रुपमध्ये त्यावेळेस करतो. तर चला पाहूया काय काय केलं आम्ही वाढदिवसाची धमाल, ते पहा. शीतलचा 50वा वाढदिवस आहे. 50 लिहिलं नाही, Happy Birthday Sheetal. आणि तिला ग्रुपकडून ही साडी आणि ही ज्वेलरी खूप छान आहे. असं
काढ का आता. आता साडी ठेव त्याच्यावर.
ए असं घे ना जवळ एक. हा हा
हा थोडा थोडा खाली धर बस.
थांब थांब थांब.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
छान आहे एकदम. हे सगळ्यांचा फोटो नाही
हे कापायचं का? हे कापा का? कापायचं का?
हा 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 हा
किती तुकडे करायचे आहेत सांगा.
किती तुकडे, किती जण आहेत बघ.
ए समोसे वाटा गरम गरम.
तिला घाई बघ. अगं अजून एक पीस घे ना.
दे दे.
काय ग शीतल, अजून एक पीस घे.
स्वाती का नाम लिख ले.
शीतल फोटो नहीं हुआ सबके साथ.
हाँ लेते हो.
हाँ
ए फोटो लेने का सबके साथ.
ए शीतल.
ए फोटो लेने का ना सबके साथ.
हाँ आजा. ए भागू ते काय दाखव. मिठाई मिठाई शीतलने बघ किती जण आहेत. ए इकडे दाखव का. चम्मा.
होय दरवर्षी.
हा चल दे दे दे. क्या
तुला
वर्षातच लिहून नका.
नाही नाही
शीतल असंच जा घरी तू. काय तिला मागून दे पकडायचं. बोल. हा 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 अशी राहा अशी राहा. अरे 2 मिनिट.
एवढाच ठेव असा.
हा
मॉडेल कसं असतं मॉडेल?
ए गप्प बाई, साडी काढून
इकडून काढ फोटो.
मारेल आता ते.
सरकारी है, खास नहीं.
ए
ए थांबा ग, लगेच बोलताय तुम लोग स्टार्ट करने के लिए कैसे स्टार्ट करते?
1 2 3 स्टार्ट. गुलाबी साडी लाल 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 दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोड, किती छान दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
साडी निघायची.
अशीच मीटिंग.
मजा आया कि नहीं
हिला काय कमी पडलं?
हिने तोंड ठेवलं दोघीची.
हे बघा वहिनी कसं मारते मला.
प्रेमाने प्रेमाने मारते, पण हिचा हात जोरात लागतोय.
हात माझा लटकवून ठेवलेला.
मग
हाँ ले
ए बाई, सगळं नीट घे.
इतना पहनाया, इतना कर दिया.
भाग्यश्री नेहमी घे म्हणणारे, आज नको सांगते. भाग्यश्री आज नको नको, आज बिझी आहे ती, दिसत नाहीये.
हे मी जाऊ का? चला.
चला चला चला. ओय शीतल मॅडम, इकडं बघा, कसा वाटला वाढदिवस?
हाय, एकदम बढ़िया, thank you so much.
ए थांब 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 थांब, मला बोलू दे. आमचा जो ग्रुपचा आहे ना 50 म्हणजे 50वा वाढदिवस बऱ्याच जणींचे झालेले होते. मग परत आम्ही सगळे रिपीट करतो, कारण व्हिडिओमध्ये टाकते तर तुम्हाला कन्फ्यूज होते की एकाच वर्षात सगळ्या होतात का, तर नाही आहे. किती ग?
नाही, माझ्या आता यावेळी माझंच आहे.
2-3 नाही, हिचं ह्याच वर्षी 50 वर्षाची <laughs> वाढते का ग ही?
हो, वाढते ना बाबा.
ए बाबू, 26 तारखेला आहे.
टाइम आहे 26 तारखेला.
हा व्हिडिओ नंतरच टाकावा लागेल.
हो, एकदम छान गिफ्ट.
कसं वाटलं गिफ्ट, कसं वाटलं? हां,
आणि पूरे ग्रुप ने जो सखी ग्रुप ने जो पूरा मुझे गिफ्ट दिया है 50 इयर्स का, ये मेरे पास हमेशा याद रहेगा. वैसे मैं साड़ी बहुत कम पहनती हूँ, सबने वैसे भी मुझे ग्रुप में देखा ही होगा सुरेखा के, इसमें मेरा साड़ी ज़रा कम ही रहता है, लेकिन उन्होंने चूज़ करके साड़ी दी है मुझे कि जो मैं संभाल सकती हूँ और मैं उसको हैंडल कर सकती हूँ और पहनूँ. तो thank you so much. और मुझे बहुत खुशी है, मैं रोई नहीं, सब लोग बहुत बार रोए थे और थोड़ा सा आंसू आते, पर मैं रोई नहीं.
ये 26 को बड़ा करने वाली है?
नहीं, मतलब बड़ा तो नहीं करने वाली, नॉर्मल है, क्योंकि मेरी मम्मी का मुझे थोड़ा सा दिल में लग रहा था इसके लिए, तो वैसे कुछ करने वाली नहीं हूँ मैं.
नहीं, घर के घर ऐसा.
लेकिन मेरे ग्रुप के लिए मैं बहुत thank you बोलती हूँ मैं उनको कि मतलब ये हमेशा के लिए यादगार रहेगा. हम यहाँ पर कुछ साल ही हैं, अभी 8 साल या 9 साल, पर ये चीज़ें हमारे पास हमेशा के लिए याद रहेंगी, क्योंकि ये कभी वापस नहीं आएगा और ये वापस मुझे कभी मिलेगा नहीं.
हां, आणि
सो हम कब वापस मिलेंगे ये भी पता नहीं है. 8 साल के बाद जब हम सब रिटायरमेंट के बाद यहाँ वहाँ जाएंगे, लेकिन ये चीज़ें हमेशा याद रहेंगी और हमेशा हमारे साथ रहेंगी.
आपल्या आपल्या रिटायरमेंट नंतर कुठे कुठे राहू, तर आमच्या व्हिडिओ थ्रू आम्ही राहू. <laughs>
So thank you so much to me all my friends, love you all. एक रील तो फिर भी बनती थी, इसके लिए बना ली ग्रुप के साथ में.
बनाया मैंने दो दो हाथ में मोबाईल लेके. आणि अजून एक आहे, ग्रुप असल्यामुळे ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आम्ही करतो. ए जरा थांब, ये आता मास्क. आमच्या बागूचं आज वातावरण वेगळं आहे. काय झालं भाग्यश्री?
तब्येत बरी नाही.
जरा तब्येत बरोबर नाही.
हां, पण एक आहे ग्रुपमुळे, ए शीतल रुक, ग्रुपमुळे ना ह्या सगळ्या आम्ही गोष्टी करतो. आपण आपल्या फॅमिलीसोबत करतोच, बालपणाचे मैत्रिणी ते वेगळं झालं, पण जिथं आपण आयुष्य सगळ्यात जास्त घालवलं इथं आणि त्यात ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे ना बऱ्याच ॲक्टिव्हिटी करतो.
बरोबर आहे.
तुम्हाला नेहमी वाटतं, पण या सगळ्यामुळे मी पण खूप म्हणजे सुधारलो.
तब्येत बरी बरोबर नाही आहे तरी मी मैत्रिणीसाठी आली.
हे बघ, हिच्यासाठी आले.
हो, कारण ती क्लोज आहे ना खूप.
हां, नाही सगळ्याजणी क्लोजच आहेत
आणि नाही असं नाही आहे, ती तसं पण सगळ्या ह्याच्यामध्ये येते, घरी ती राहत नाही आहे कधी, पण त्याच्यामध्ये पण सगळ्या ह्याच्या ॲक्टिव्हिटीमध्ये ती पार्ट घेते आणि घरी राहत नाही ती.
सगळ्या. ही आमची गुरु नाही आलं तरी आज ॲक्च्युली मी पालघरवरून पळत डब्बा आहे माझ्या बॅगेमध्ये, म्हटलं हिचा वाढदिवस नाही पोचलो तर काय खरं नाही आहे तसंच. पण खरंच खूप छान वाटतं की एक ग्रुप आहे.
बरोबर है. और मुझे लगता है सबसे ज़्यादा आज ही आए सब लोग, आज मैक्सिमम थे,
हो,
आज ज़्यादा आहे, ज़्यादा हां आता
आज मैक्सिमम थे, तो मुझे अच्छा लगा कि चलो मेरे बर्थडे में बहुत लोग थे, क्योंकि सब लोग कहीं ना कहीं बिजी होते हैं तो होता ही है.
ते आहे.
मैं भी
तुझ्यासाठी वेळ काढणारच ना सर्व.
नाही सगळ्यांसाठी सगळेजण काढतो.
thank you so much मेरी तरफ से वापस एक बार मेरे पूरे ग्रुप को शुक्रिया, thank you, धन्यवाद. और सुरेखा तेरे को भी एकदम लव you, तू बहुत आगे बढ़ी, बहुत अच्छे से कर
हमेशा.
नाही ही नेहमी असते, सगळ्या
रही है और इसके लिए
हमेशा हमेशा.
जणीच असतात, भाग्यश्री पण असते सगळ्या.
एकदम.
पण एक आहे म्हणजे काय न करणारीला ह्यांनी पुढे केलं. आणि शूटिंग नाही नाही
नाही नाही, तुमच्यामुळे पण आमच्या आठवणी राहतात ना बाई.
हो,
आठवणी तर राहतात. ते खूप जण विचारतात की तुम्ही किती ॲक्टिव्ह आहे.
हां,
आणि मेन काय होतो, किती शिस्तीत व्हिडिओ घ्यायचं म्हणल्यावर तो जमत नाही, कोण कुठं कोण कुठं, पण तेच एक आठवण आहे.
पर वो एक्चुअल में ही वैसे ही होना चाहिए,
तेच नाही.
हां होय, नाही काही काही ना हां,
तभी उसकी ओरिजिनलिटी रहती है. स्पेशली तो बहुत सारे लोग देखते हैं वीडियो, आजकल इंस्टाग्राम में सब लोग वीडियो निकालते हैं, उसको एडिट करके भेजते हैं, यहाँ पर सुरेखा भी एडिट करके भेजती होगी, लेकिन क्या होता है ना, नेचुरल जो होता है ना वो हमेशा नेचुरल ही रहता है.
पण नॅचरल जे आहे ते आहे. खूप गोंधळ घालतो व्हिडिओ आहे म्हणून शिस्तीत कोणीही राहत नाही, हेही मी तुम्हाला सांगते. चला, हे अशी बॅग घेऊन आले पालघरवरून आणि डायरेक्ट इकडं चाललेली. तर सगळ्याजणी आहे म्हणून सगळ्या गोष्टी जमतात.
बंद करू लाईट तुला.
हा बंद कर, बंद कर.
Thank you.
घरी आले, सगळं आवरलं, त्यानंतर मोबाईल म्हणले थोडंफार एडिट करू, तर पाहते तर पूर्ण माझा फोन स्टोरेज पॅक होता, त्यामुळे मला ते क्लीन करणं गरजेचं होतं. थोडं थोडं ते करत ऑर्डरही पूर्ण करत होते. 26 जुलैला शीतलचा वाढदिवस होता, मला त्याच दिवशी तो व्हिडिओ अपलोड करायचा होता, पण नाही जमला. 2-3 दिवस लेट तर लेट. तर खूप छान वाटतं. ऑलरेडी तुम्ही आमच्या ग्रुपला ओळखता, सगळ्या तुमच्या ओळखीच्या आहेत आणि दर एक मैत्रिणीमध्ये काय ना काय छान अशी क्वालिटी आहे जे आपण त्यांच्याकडून घेऊ शकतो. कुठंही आपण असलो जगाच्या पाठीवरती, पण मैत्रीण ही आपल्या खूप जवळची असते. बालपणीची असो किंवा कॉलेज ह्याच्यातली कामं करतानाची किंवा 2 दिवसासाठी प्रवासात भेटते तेव्हासुद्धा कधीकधी आपलं काय बोलतात सूर जुळलं की मैत्री जुळते. तर अशा माझ्या सगळ्या मैत्रिणी सगळ्या आम्ही आता 50च्या जवळजवळ येत आहोत, एक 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 जणी, आणि खूप छान असा वाढदिवस साजरा करतो. ती एक आठवण राहते. शीतल जसं बोलली की आम्ही नसतानासुद्धा ते आमच्यासोबत असणार आहेत सगळ्या गोष्टी. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की आवर्जून सांगा.